एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दोन दिवसापूर्वी बारामतीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळील हॉटेलमध्ये एका युवकाला दोन ते तीन जणांनी मिळून बेदम मारहाण केली. या मारहाणीचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तरुणावर झालेल्या अमानुष मारहाणीच्या घटनेवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. अजित पवारांचा जवळचा असला तरीही गुंडांचा बंदोबस्त करा अशा शब्दात त्यांनी संताप व्यक्त केलाय. बारामतीत आयोजित कार्यक्रमात अपंग बांधवांना इलेक्ट्रिक सायकलचे वाटप करण्यात आले. याच कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी बारामतीतील हिंसक घटनेबाबत रोष व्यक्त केलाय. तसेच पोलीस प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिलेत.
मला आता जायचं आहे. एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, परवा बारामतीमध्ये मला एक क्लिप आली. हे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही आता बसवलेत, इथं काही चावटपणा कुणी केला तर ते सगळं त्याच्यामध्ये चि-, चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून पो-, चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, म-, मरोस्तोवर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा मोक्या मारत चाल-, चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि, अ, ह्याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर, अ, असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म को का आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.